विकलं जाणारं राज्य म्हणजे महाराष्ट्र. डॉक्टर मुंदडा सांगतात की मुंबई आणि पुणे या दोन शहरांनी महाराष्ट्राला या यादीत अगदी टॉपवर नेऊन ठेवलंय. कारण स्पष्ट आहे, इथे प्रचंड अर्बन पॉप्युलेशन आहे, फार्मसी आणि सुपर मार्केटची संख्या देशात सर्वात अधिक, डेटिंग ॲपचा यूज खूप म्हणजे खूप जास्त आणि आधुनिक जीवनशैलीमुळे लोकांना प्रायव्हसी देखील सहज मिळते. त्यातून आपल्याला समाजात वर्तन, विचार, ओपननेस आणि अवेअरनेस किती स्पष्ट दिसतो. डिअर फ्रेंड्स, आजचा आपला विषय ऐकून तुम्ही कदाचित चकित व्हाल, अहो हे कोण मोजतंय? पण मी सांगेन, ज्या गोष्टींबद्दल लोक बोलत नाहीत त्या गोष्टींचं सत्य मार्केट डाटा मात्र अगदी उघडपणे सांगतो. आज आपण एका अतिशय रोचक विषयावर चर्चा करणार आहोत. भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये कॉन्डमची विक्री सर्वात जास्त होते आणि या छोट्याशा रबराच्या उत्पादनातून आपल्याला समाजात वर्तन, विचार, ओपननेस आणि अवेअरनेस किती स्पष्ट दिसतो हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. या सगळ्या विषयामागची खरी क्लिनिकल इन्साइट्स आपल्याला देतात प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada, ज्यांनी 1985 पासून म्हणजे तब्बल 40 वर्ष आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून हजारो लोकांना सेक्शुअल हेल्थवर काम केलेलं आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचं क्लिनिक असून संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात आणि शनिवारी रविवारी मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकमध्ये असतात. त्यांच्या अनुभवानुसार कॉन्डम सेल्स म्हणजे फक्त खरेदी नाही, ती समाजातील सेक्शुअल बिहेवियरची खिडकी असते. तर आता येऊया मुख्य मुद्द्याकडे. भारतामधील बाजारातल्या आकडेवारीनुसार कॉन्डम सर्वाधिक विकलं जाणारं राज्य म्हणजे महाराष्ट्र. डॉक्टर मुंदडा सांगतात की मुंबई आणि पुणे या दोन शहरांनी महाराष्ट्राला या यादीत अगदी टॉपवर नेऊन ठेवलंय. कारण स्पष्ट आहे, इथे प्रचंड अर्बन पॉप्युलेशन आहे, फार्मसी आणि सुपर मार्केटची संख्या देशात सर्वात अधिक, डेटिंग ॲपचा यूज खूप म्हणजे खूप जास्त आणि आधुनिक जीवनशैलीमुळे लोकांना प्रायव्हसी देखील सहज मिळते. म्हणजे सुरक्षित sex चं महत्त्व इथल्या तरुणांना अधिक समजून घेता येतं. कॉन्डम खरेदी करण्यात त्यांना लाज वाटत नाही किंवा संकोच वाटत नाही. दुसऱ्या क्रमांकावर येतो दिल्ली NCR. Delhi, Gurgaon आणि नोएडा मिळून तयार झालेला हा एक मोठा अर्बन बेल्ट. इथे कॉन्डमची विक्री इतकी जास्त आहे की अनेक वेळा महाराष्ट्राची पहिल्या क्रमांकासाठी टक्कर लागते. या भागात यंग प्रोफेशनल्स, विद्यार्थी, जॉब मॅरिगेट्स यांची संख्या प्रचंड आहे. डेटिंग ॲप्स इथे सर्वाधिक जास्त वापरले जातात. नाईट लाईफ खुले आहेत आणि लोकांमध्ये सेफ sex बद्दल ओपननेस ही खूप मोठा आढळतो. रिटेल रिपोर्ट सांगतात की कॉन्डम आणि ल्युब्रिकेंट्सची विक्री दिल्ली NCR मध्ये देशभरातल्या सर्वात शहरांपेक्षा जास्त वेगाने होते. तिसऱ्या क्रमांकावर आहे कर्नाटक आणि त्यातही विशेष म्हणजे बँगलुरू. डॉक्टर मुंदडा सांगतात की बँगलोरमध्ये भारतातील सर्वात मोठी युथ वर्किंग पॉप्युलेशन आहे, IT hub आहे, स्टार्टअप कल्चर आहे, को लिव्हिंग स्पेस आहे, को वर्किंग ऑफिसेस आहे आणि या सगळ्यामुळे लोकांमध्ये इंटरॅक्शन जास्त होतं, सेक्शुअल अवेअरनेस प्रोडक्शन जास्त होतं. सेक्शुअल वेलनेस प्रोडक्ट्स वापरण्याबद्दलची माहिती आणि अवेअरनेस ही इथे खूप चांगलं आहे. म्हणूनच कॉन्डम, ल्युब्रिकेंट्स आणि अवेअरनेस प्रोडक्टची विक्री बँगलोरमध्ये सुद्धा सातत्याने टॉप 3 ला येते. चौथ्या स्थानकावर आहे उत्तर प्रदेश. अनेक लोकांना हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण यामागचं कारण आहे पॉप्युलेशन. युपीची लोकसंख्या इतकी मोठी आहे की जर पर कॅपिटल विक्री कमी असली तरी एकूण विक्री देशात सर्वाधिक जास्त होते. इथे सरकारद्वारे मोफत किंवा कमी किमतीत दिले जाणारे कॉन्डोम्सचीही खूप मोठी मागणी आहे. टायर 2 शहरामध्ये अवेअरनेस हळूहळू वाढत चाललेले आहेत आणि फार्मसी नेटवर्क सुद्धा मजबूत आहे. त्यामुळे युपी या यादीत हमखास वर दिसतं. आणि पाचव्या क्रमांकावर आहे तामिळनाडू. या राज्यात sex एज्युकेशन हे चांगलं कार्यक्रम चालवतात, हेल्थ केअर ॲक्सेसिबिलिटी उत्तम आहे आणि चेन्नई व कोयंबटूर यासारख्या शहरांमध्ये वेलनेस प्रॉडक्ट्सचा मोठा बाजार आहे. सरकारी उपक्रम, NOC programs आणि प्रायव्हेट सेक्टर तिन्ही गोष्टी कॉन्डम व कॉन्ट्रासेप्टिव्स प्रोडक्ट्सची मागणी वाढवण्यात महत्वाची भूमिका बजावतात. पण आता खरा प्रश्न, या आकडेवारीतून आपण काय शिकलं पाहिजे? डॉक्टर मुंदडा सांगतात की कॉन्डम सेल म्हणजे सेक्शुअल इररिस्पॉन्सिबिलिटी नाहीये, उलट सेक्शुअल रिस्पॉन्सिबिलिटीचं चिन्ह आहे. जे राज्य या यादीत वर आहेत तिथे लोक सुशिक्षित सेक्सकडे अधिक सिरियस दृष्टिकोनातून पाहतात. लाज, भीती किंवा संकोच न बाळगता ते स्वतःच्या आरोग्याची जबाबदारी घेतात. डेटिंग ॲप झाले, डेटिंग कल्चर झालं, ओपन कॉन्व्हर्सेशन झालं, अर्बन लाईफ झाली, या सगळ्यामुळे या राज्यांमध्ये अवेअरनेस वाढतो आणि लोक कॉन्डम खरेदी करणं लाजिरवाणेपणा न मानता एक सामान्य आणि आरोग्यदायी गोष्ट म्हणून स्वीकारतात. शेवटी डॉक्टर सांगतात, कॉन्डमची विक्री जास्त असणं म्हणजे समाज बिघडायला लागलाय असा अर्थ अजिबात नाहीये, तर समाज अधिक जागरूक होत चाललाय याचं चिन्ह आहे. सुरक्षित sex ही जबाबदारी आणि ती जबाबदारी जितक्या प्रामाणिकपणे आपण पाळतो तितकीच सेक्शुअल हेल्थचं भविष्य सुरक्षित आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूयात नवीन विषयासह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.